लो पिंपळगाव बसवंत अशी हाक देत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा बसवंत पिंपळगाव येथील नाफेड कार्यालयावर धडक मोर्चा निघाला होता. बघूयात आणि थेट जाऊया या मोर्चामध्ये.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे या नाफेड खरेदीचा, अरे या नाफेडच्या खरेदीचा, आमचा कांदा खरेदी झालाच पाहिजे. आमचा कांदा खरेदी करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
नमस्कार, जय जवान जय किसान. आज आम्ही परत एकदा नाफेड कार्यालयावर आमचा कांदा विक्रीसाठी आणला आहे. कारण ही नाफेड ही संस्था यांनी जे PMC लोकांना दिले खरेदी परवाने, ते कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्याची खरेदी करत नाही, परस्पर खरेदी करतात. त्यांचे बोर्ड नाही, पत्ते नाही आणि एकाही शेतकऱ्याचा माल ते आम्हाला दिसत नाही खरेदी करताना. मग हे माल कोणाचे खरेदी करतात? त्यामुळे यांची चौकशी झाली पाहिजे आणि नाफेडचा भाव हा शेतकऱ्यांना भेटला पाहिजे. एक तर केंद्र सरकारने 7 डिसेंबरला निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना फार मोठा आघात केला आहे. त्यातच निसर्ग करतो. आम्ही कसा बसा कांदा पिकवला दुष्काळात, पाणी पियाला नसताना तो सुद्धा कांदा आज 1000-1200 रुपये विकतायत. तर आमची केंद्र सरकार मागणी आहे की नाफेड मार्फत कांदा हा 4000 रुपयाने खरेदी करावा आणि ते बाजार समितीत खरेदी करावा, नाहीतर ही संस्था बंद करून निर्यात बंदी उठवावी. आणि आज आम्ही जवळजवळ 20-25 ट्रॅक्टर घेऊन आलो आहे. जर यांनी योग्य भावात खरेदी नाही केला तर आम्ही या नाफेडचं कार्यालय कांद्याने भरून देऊ. आणि जतपर्यंत हे लोकप्रतिनिधी, नाशिकल्यातले लोकप्रतिनिधी, खासदार असो, आमदार असो, पालकमंत्री असो, जतपर्यंत इथे येऊन आमच्या निर्यात बंदी उठण्यासाठी मदत करत नाही. कारण जेव्हा मत मागण्यासाठी येतात तेव्हा हे शेतकरी पुत्र असतात. मग आता कुठे गेले शेतकरी पुत्र? एकानेही विधानसभेत आवाज उठवला नाही आणि एकानेही लोकसभेत आवाज उठवला नाही. फक्त बच्चूभाऊ कडू या आमदार नेत्याच फक्त पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची बाजू उचलली. त्यामुळे आम्ही या नाशिक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी इथे आल्याशिवाय आम्ही हे मागे हटणार नाही. आणि आम्हाला पक्का आश्वासन पाहिजे, एक तर निर्यात बंदी उठवा, नाही तर 4000च्या भावाने कांदा हमी भावाने खरेदी करा. एवढ्या दोनच मागण्या आमच्या या नाफेड कार्यालय व लोकप्रतिनिधीकडे आहे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. नाफेड संस्था हाय हाय, नाफेड संस्था हाय हाय. निर्यात बंदी, निर्यात बंदी, नाफेडची खरेदी बाजार समिती, नाफेडची खरेदी बाजार समिती.
नाशिक जिल्हा उपाध्यक्ष. आज आम्ही या नाफेड कार्यालयावर जो कांदांचं ट्रॅक्टर भरून जो मोर्चा आणलेला आहे, याचं उद्दिष्ट असं आहे की आमचा कांदा नाफेडमार्फत तिथं खरेदी केला जात नाही किंवा नाफेड ही संकल्पना आमच्यापर्यंत पोचतच नाही. तो कांदा तिथं कसा खरेदी होतो, काय होतो, हे सर्वसामान्य आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना याची कुठल्याही प्रकारे माहिती मिळत नाही. नाफेडचा भाव हा कुठेतरी पोर्टलला ओपन होतो आणि ते पोर्टल आम्हा शेतकऱ्यांना माहीत नसतं. आम्ही हे सगळे अडाणी शेतकरी असतो आणि ते पोर्टल कुठे असतं, काय असतं, शिवाय कोणत्याही नाफेडच्या एजन्सीने जो नाफेडचा भाव असतो त्या भावाने कधीही कांदा खरेदी केला नाही. त्या भावामध्ये तफावत असते. साधारणतः 300 रुपयाची तफावत ठेवून कुठेतरी त्या काळ्या बाजारामध्ये कुठेतरी ते कांदा खरेदी करतात आणि जी तफावत आहे सरळ सरळ एजन्सीच्या सांगतात की आम्हाला नाफेडच्या अधिकाऱ्यांना हा पैसा पुरवायचा असतो. म्हणजे मग तुम्ही शेतकऱ्यांची मदत करता आहेत का शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहेत का शेतकऱ्यांचं रक्त पिरत आहे, हा मोठा प्रश्न इथे निर्माण होतो आहे. आणि म्हणून आम्हाला ही प्रशासन नाफेडची जी व्यवस्था आहे ही अजिबात मान्य नाही आहे. आम्हाला नाफेड ही संकल्पनाच नको. आम्हाला एक्सपोर्ट चालू पाहिजे. आमच्या कांद्यावर कुठलीही निर्यात बंदी नको, कुठलाही एक्सपोर्ट चार्जेस लावू नका आणि जो जो कुठलाही सरकारी हस्तक्षेप इथं करू नका. सरळ सरळ जो भाव भेटत असेल त्या भावाने आम्ही कांदा द्यायला तयार आहोत. परंतु ही भ्रष्ट व्यवस्था, ही नाफेड व्यवस्था आमचा तीव्र निषेध आहे या व्यवस्थेला. ही संकल्पना डायरेक्ट मोडून काढली पाहिजे. त्यासाठी आज आम्ही इथं बसलो आहोत. आम्ही आता इथं आमरण बसलो आहोत, म्हणजे आम्ही इथून आता मागे हटणार नाही आहे. त्या अधिकाऱ्यांनी यावं, आमच्याशी चर्चा करावी, समर्पक उत्तरे द्यावी, त्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही आहे. नमस्कार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.